हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशचा स्पेशल काळा मसाला बनवणार आहोत. तर आपण हा काळा मसाला अर्धा किलो मिरचीपासून बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो खडे मसाले घेतलेले आहेत. तर आपण हे मसाले किती ग्रॅम घेतलेले आहेत हे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्वात आधी आपण हे मसाले भाजून घेऊया. सर्वात आधी आपण ज्या बारीक जिन्नस आहेत ते भाजून घेऊया. तर त्यामध्ये लवंग, मिरे वगैरे जे आहेत ते आपण भाजून घेऊया. तर कढईमध्ये तेल न टाकता आपल्याला ह्या जिन्नस टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला अर्धी पळी तेल टाकून हे छान भाजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला भाजायचं नाहीये, एक 5 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, ज्यामुळे मसाल्याला छान वास येतो. हे भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यांना प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तसंच आपल्याला जिरं, शाही जिरं आणि बडीशोपही भाजून घ्यायचं आहे. कढाईमध्ये तेल न टाकताच हे वस्तू टाकायचे आहेत आणि वरून आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला मसाल्यामधले जे जाडसर वस्तू आहेत जसे की आपल्याला हळद, हिंग, सुंठ, वेलदोडे आणि जायफळ हे आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला बारीक कुटायचे आणि आता उरलेले सर्व मसाले भाजून घेऊया. तर सर्वात आधी उरलेल्या मसाल्यामध्ये जे जाडसर मसाले आहेत ते भाजून घेऊया, दालचिनी वगैरे. तर त्यामध्येही आपल्याला तेल पहिले टाकायचं नाहीये, वस्तू टाकल्यानंतर मग आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे आणि यालाही छान भाजून घ्यायचं आहे. मग आपल्याला तेजपान भाजून घ्यायचं आहे. तेजपान टाकल्यावर त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे आणि दगडफूलही छान भाजून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे आपण धणे घेतलेले आहेत तेही असेच भाजायचे आहेत. पहिले सुरुवातीला धणे टाकायचे आहेत, मग त्यावर अर्धी पळी तेल टाकून याला छान लालसर रंगेपर्यंत भाजायचं आहे. तसंच आपण ह्या ठिकाणी पावशेर खोबरं घेतलेले आहेत. खोबऱ्याचे असे काप करून घ्यायचे आहेत आणि याला चांगलं लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये आपल्याला तेल टाकण्याची गरज भासत नाहीये, त्यामुळे आपण यामध्ये तेल टाकलेलं नाहीये. असंच आपण याला लालसर भाजून घेऊया. आणि सर्वात शेवटीला आपल्याला जे खसखस आहे ती भाजून घ्यायची आहे. ही पटकन भाजली जाते, त्यामुळे आपण यामध्ये तेल टाकणार नाही आहोत, अशीच हिला भाजून घेऊया. तर भाजून झालेले आहे आणि सर्व मसाले आपले भाजून झालेले आहेत आणि आपण यांना थंड करण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे यांना थंड करायचं आहे. आणि सर्वात शेवटीला आपल्याला जी आपली गावरान मिरची आहे ती भाजून घ्यायची आहे. ती आपण या ठिकाणी अर्धा किलो मिरची भाजून घेऊया. तर सर्वात आधी मिरची टाकायची आहे, मग त्यावर तेल टाकायचं आहे. तिला चांगलं भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजायचा आहे. भाजून झालेली आहे. आता आपण उरलेली सर्व मिरची अशीच भाजून घेऊया आणि ही सर्व मिरची भाजून झाली की आपल्याला एका परातीमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये ही छान पसरून घ्यायची आहे, ज्यामुळे ही पूर्णपणे गार होईल आणि मगच आपल्याला ही मिरची आणि जो मसाले आपण भाजून घेतलेले आहेत ते गिरणीवर दळायला न्यायचे आहेत. हे छान बारीक दळून देतात.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला काळा मसाला बनवून झालेला आहे. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून नक्की मसाला बनवून बघा, खूप छान लागते याची भाजी, नक्की ट्राय करा. त्याआधी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.